ही दीपावली आपणास सुखाची, समाधानाची, भरभराटीची व निरोगी जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तमाम माता आणि बंधू भगिनींना शुभ दीपावली. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाळासाहेब जाधव, chairman, Yogiraj constructions and developers, माजी चेअरमन, कुंभारी सर्व सेवा सहकारी सोसायटी कुंभारी, चेअरमन, ज्योतिर्लिंग मजूर सहकारी संस्था कुंभारी, तालुका जत, सर्व संचालक मंडळ कुंभारी. तमाम माता, बंधू आणि भगिनींना शुभ दीपावली. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपणास सुखाची, समाधानाची, भरभराटीची व निरोगी जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. शुभेच्छुक माननीय श्री रामचंद्र सरगर, लोकनियुक्त सरपंच येळदरी तथा संचालक, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक सांगली, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व ग्रामस्थ येळदरी, तालुका जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
आपण स्वतः सरकार आहोत या थाटात वागू नये. शनिवार वाड्याबाहेरच्या राड्यावरून नीलम गोऱ्हेंचा मेधा कुलकर्णींना टोला. पुण्यातील शनिवार वाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. यावरून रविवारी शनिवार वाड्याबाहेर खासदार मेधा कुलकर्णी आणि पतित पावन संघटनेने जोरदार निदर्शने केली होती. मेधा कुलकर्णी यांनी शनिवार वाड्याच्या आत जाऊन नमाज पठण झालेल्या ठिकाणावर शिववंदना करण्याचा आग्रह धरला होता. तसेच आम्हाला त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं असल्याचा हट्टही मेधा कुलकर्णी यांनी धरला. मात्र पोलिसांनी त्यांना मज्जाव केल्यानं मेधा कुलकर्णी प्रचंड आक्रमक झाल्या होत्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर नीलम गोऱ्हे यांनी मेधा कुलकर्णी यांना आपण स्वतः सरकार आहोत या थाटात वागू नये असा टोला नीलम गोऱ्हे यांनी लगावला. त्या सोमवारी पुण्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. शनिवार वाड्यातील घटनेबाबत प्रशासन काय भूमिका घेते हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी महिलांनी नमाज पठण केलं असेल तर त्यांनीही संयम बाळगला पाहिजे होता. उद्या कुणीही म्हणेल की आम्ही मशिदीत जाऊन कीर्तन करू, पण म्हणून तसं होऊ देणार नाही. शनिवार वाडा ही पुरातत्व विभागानं संरक्षित केलेली वास्तू आहे, त्याचे काही नियम आहेत, त्याचं पालन झालं पाहिजे असं नीलम गोऱ्हे यांनी म्हटलंय. यावेळी नीलम गोऱ्हे यांनी महायुतीमधील अंतर्गत वादाच्या मुद्द्यावरही भाष्य केले. युती आहे म्हणून कुणीही काही मुद्दा मांडायचा नाही असं तर म्हणणार नाही. आमच्या मंत्र्यांबद्दलही अनेक जण प्रश्न विचारतात. लोकशाहीमध्ये असे प्रश्न विचारले तर ताबडतोब असं कुणी आमच्या विरोधात बोलूच नये, हे योग्य नाही असंही नीलम गोऱ्हे यांनी सांगितलंय. यावेळी नीलम गोऱ्हे यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यासह भाजपच्या नेत्यांवर टीका केली. रवींद्र धंगेकर आमच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांना वस्तुस्थिती माहीत असेल म्हणून ते बोलत असतील.
हेतू ठेवून आरोप करण्यापेक्षा वस्तुस्थितीवरून जनतेवर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असंही नीलम गोऱ्हे यांनी म्हटलंय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.